महापालिका व जिल्हा परिषदेच्या निवडणुका पुढील चार महिन्यात घ्या, असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत सर्वोच्च न्यायालयानं मोठे आदेश दिलेत. चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिलेत. निवडणुका घ्यायच्याच नाहीत का असा सवाल उपस्थित करून सर्वोच्च न्यायालयानं निवडणुका घेण्याबाबत सूचना दिल्या आहेत. तसंच विशिष्ट प्रकरणात वेळ वाढवून मागण्याची मुभा असेल असंही सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. पंचायत निवडणुका संदर्भात ओबीसी आरक्षणावर सुनावणी झाली. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यात घेण्याबाबत आदेश दिलेत. निवडणुका अडवून ठेवण्याचे कोणतेही कारण आम्हाला दिसत नाही असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं की ओबीसी आरक्षणाबाबत दोन हजार बावीसच्या आधीची परिस्थिती होती तीच परिस्थिती कायम ठेवावी. याचिकाकर्त्यांनी म्हटलं होतं की दोन हजार बावीसमध्ये अहवाल आला, त्यामध्ये ओबीसींच्या जागा कमी करण्यात आल्या, त्यामुळे न्यायालयानं दोन हजार बावीस पूर्वीची परिस्थिती कायम ठेवण्याचे आदेश दिले. राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाला सप्टेंबर महिन्यापर्यंत राज्यातील सर्व महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुका घ्याव्या लागणार आहेत. त्यामुळं जवळपास पाच वर्षापासून रखडलेल्या मुंबई, पुण्यासह विविध महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपंचायत निवडणुका घेण्यास हिरवा कंदील मिळाला आहे.